नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची प्रकृती खालावली असून त्यांना तातडीनं मुंबई येथील बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे पुण्यात दौऱ्यावर असताना त्यांना सकाळच्या सुमारास हलकासा ताप आला होता. यानंतर सर्दीची लक्षणं जाणवू लागल्यानं श्वास घेण्यास त्रास व्हायला लागला, म्हणून तातडीनं त्यांना एअर ॲम्ब्युलन्सद्वारे पुण्याहून मुंबई येथे बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून घाबरण्याचे कोणतेही कारण नाही, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. सर्व तपासण्या केल्यानंतर व्हायरल आजारासंदर्भात निदान केले जाईल, अशी अधिकृत माहिती डॉक्टरांच्या वतीनं मिळाली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मुंबई प्रतिनिधी धनश्री कलाल, मुंबई.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.